मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर आपण सकाळी नऊ ते दोनच्या दरम्यान किंवा रात्री सव्वा दहा किंवा साडेदहा ते अकराच्या दरम्यान आपण माझ्याशी संपर्क साधू शकतात. कारण आठ ते दहा हा काळ व्हिडिओ प्रसारित करण्याचा असतो, म्हणून मोबाईल त्यावेळेला बंद असतो. मला भेटायचं असेल तर आदल्या रात्री फोन करायचा आणि निघताना पण फोन करायचा. पुष्कळसे लोक आदल्या रात्री फोन करतात आणि दुसऱ्या दिवशी येत नाही, मग याचे शाश्वती राहत नाही आणि मग माझं काम रुकून जाते, थांबून जाते, मी विनाकारण अडून जातो. याच्यासाठी ज्यांचा निघताना फोन येईल त्यांच्याचसाठी मी थांबेल. माझे दौरे अधिक असतात म्हणून हे, आणि काही सांसारिक अडचणी असतात, वृद्धापकाळ आहे, आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात आणि इतरही असतात. मलाही संसार आहे. असो, आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजचा विषय हा ज्योतिषांनी मला मार्गदर्शन करण्याविषयी सूचना केलेली आहे. ज्योतिष नाशिक, पुणे, नंदुरबार आणि ठाणे इथले आहे. त्यांनी मला सांगितलं आहे की तुम्ही विवाहाचा योग जे सांगतात ते अचूकता का निर्माण होते, आमची का चुकते? तर हा विषय सर्वव्यापी आहे. सर्वव्यापी असल्याकारणाने सर्वांना चालणार आहे, इतरांसाठी पण बोध घेणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये अधिक अधिकाधिक अचूकता यायला हवी आणि याच्यासाठी अभ्यासही हवा. पहिला प्रथम असा आहे की ज्योतिषाचे खोलात जाण्याची प्रवृत्ती असावी. असो, पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. पुष्कळसे लोक जन्मकुंडलीच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात. आता एक विचार करा, जन्मकुंडलीचा एक चौकोन असतो. आता एक चौकोनामध्ये तुम्ही विवाहयोग बघणार का संतती योग बघणार का करिअर बघणार, का व्यवसाय बघणार, का आरोग्य बघणार, का शालेय शिक्षण बघणार, काय काय बघणार एकाच्याच वरून? तसं शक्य नाही. डोळ्याचा प्रॉब्लेम असेल तर डोळ्याच्याच डॉक्टरकडे आपल्याला जावं लागते आणि डोळ्याच्या डॉक्टरच्याकडे गेला असताना आपल्याला योग्य निदान होते. त्याप्रमाणे विवाहाची कुंडली काढायला हवी आणि विवाहाची कुंडलीतून आपल्याला विवाहाचं मार्गदर्शन अचूकतेकडे मिळते. शंभर टक्के मिळते याची शाश्वती मी पण देत नाही, कारण जगातलं कुठलंही विज्ञान, कुठल्याही गोष्टी शंभर टक्के नसतात. शंभर टक्के हे दैवाधीनच असते, निसर्गाधीनच असते. असो, आता विवाह बघताना काय बघायला हवं हा एक प्रश्न आहे. पुष्कळसे लोक विवाह बघताना गुरु बघतात. वास्तविक पाहता गुरुकडे विवाहाचं काम नाही. आपल्याला शिक्षणाचं विचारायचं असेल तर शासनाकडे शिक्षणाधिकारी असतील किंवा शिक्षण खातं असेल त्याच्याचकडे आपल्याला जाता येईल. म्हणून गुरु हा विवाहाचा कारक ग्रह मुळीच नाही. गुरु हा भजन कीर्तनाचा ग्रह आहे. गुरु स्वतः संन्याशी आहे आणि मग तो आपल्याला काय सांगणार? त्याला संसाराचा तर अनुभव मुळीच नाही. तो मंदिरात राहतो, अविवाहित आहे, भजन कीर्तन करणारा ग्रह आहे. आपल्याला भजन कीर्तन नाही करायचं आहे, आपल्याला प्रेम करायचं आहे. प्रेम विवाह म्हणजेच विवाह असं नव्हे. ठरवून केलेलाही असला तरी पतीपत्नीमध्ये सौंदर्याचं वातावरण, प्रेमाचं वातावरण हे असायला हवं आणि याचा कारकग्रह शुक्र असतो आणि शुक्रावरूनच विवाहयोग बघायचा असतो. शुक्र हा ज्या वेळेला विवाहाच्या स्थानाकडे सरकत जातो त्यावेळेला स्थळं येतात आणि हे स्थळं येताना राहूमध्ये आला किंवा केतूमध्ये आला किंवा शनी चंद्राचा चांडाळ योग आला, शनी मंगळाचा योग आला किंवा मंगळ बुधाचा योग आला तर स्थळं येतात, पण ते जमत नाही. आणि जे आपल्याला हवी असतात ती होकार नकार देत नाही आणि जे नको असतात ती आपल्याला आपल्याला मागे लागतात. तर यासाठी ज्या वेळेला शुक्र हा विवाहस्थानावर स्थिरावेल स्थिरावेल तिथे राहील, काही काळ राहील, तेवढ्या काळामध्ये तुमचा विवाह होणे शक्य आहे, शक्यता अधिक आहे आणि विवाह जमतो असा माझा अनुभव आहे. आता विवाहस्थान ह्या ठिकाणी आपल्याला बघत असताना नुसतं विवाहस्थान बघू नये. केवळ विवाह करणं गरजेचं नाही आहे. आपण विवाह करतो तो संततीसाठी, म्हणून संततीस्थान पण विवाह योगाच्या वेळेला बघायला हवं. नाहीतर काहींचं सात आठ वर्ष होतात, चार पाच वर्ष होतात आणि संतती होत नाही. म्हणून जाणकार ज्योतिषाने संतती स्थानाचा पण विचार करायला पाहिजे. अजूनही विवाह करत असताना आपण आरोग्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे, तो पण करायला पाहिजे. दोघांचं आरोग्य कसं आहे, सुदृढ आहे का काय आहे, हे पण करायला पाहिजे. भाग्यात त्यांच्या काय आहे, एक अभाग्य असला दुसरा भाग्यवान असला तर तो कमी अधिक मिलन होते आहे की नाही हे पण बघायला पाहिजे.
त्याचप्रमाणे आपण आरोग्याचा प्रश्न बघत असताना आयुष्याचा प्रश्न पण बघायला पाहिजे. एखादा आयुष्य कमी असलं तर मग कसं होईल, मग तो संसार बिघडून जाईल <clears throat> आणि मग स्त्रियांच्या पती विधवा योग येईल किंवा सौभाग्यवती योग येईल, माणसाचं आयुष्य कमी असलं तर. मग याच्यासाठी आपल्याला संततीस्थानही बघायला पाहिजे, आयुष्यस्थानही बघायला पाहिजे आणि आरोग्याचा प्रश्न पण बघायला पाहिजे. हे बघत असताना आपल्याला अजून एक आहे की दोघांचं मिलन हे बरोबर होते आहे की नाही, भाग्याचं आहे की नाही हे पण बघायला हवे. तर भाग्याचा विवाह जो असला तो भाग्याचा होतो. आता या ठिकाणी मला एक सांगावंसं वाटते की गुणमिलन तुमचे बावीस असले म्हणून संसार सुखाचा होईल असं नाही. रामाचे छत्तीस गुण होते पण संसार सुखाचा झाला नाही. म्हणून गुणावर महत्त्व देऊ नका, कुंडली मिलनावर महत्त्व द्या. दोघांच्या विवाहाच्या कुंडल्या कितपत जमतात, संततीच्या कुंडल्या कितपत जमतात, आरोग्याच्या कुंडल्या कितपत जमतात, ग्रहांचे आशीर्वाद कितपत आपल्याला मिळतात, लाभतात, वाडवडिलांचे आशीर्वाद कितपत आपल्याला उपयोगी पडतात, हे सर्व बघण्यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. मग याच्यामध्ये आपण अचूकतेकडे जातो आणि अचूकतेकडे जात असताना आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळते. म्हणून गुणमिलनावर भरू नका. शून्य गुण असले तरी चालेल, एक नाडी असली तरी चालेल. कारण की काय, एक नाडी असली की संतती होत नाही असा प्रघात आहे. परंतु मुळ मुळात गुणमिलन हे शास्त्रसंमत नाही, ते केवळ तारखेवरून बघायला मिळत असे. आता दोघांच्या ह्याच्यात संतती योग आहे, वेगवेगळे परीक्षण करत असताना मग गुणमिलन करत असताना जर संतती नाही हा प्रश्न अनुत्तीर्ण राहतो. म्हणून आपण बघायला हवं तर गुणमिलन न करता कुंडली मिलन करून जर केला तर आपल्याला योग्य आहे. आता कुंडलीमध्ये दोघंही मुलांच्या मुलांची आणि मुलींची कुंडली, दोघांचे ग्रहयोग, आंशिक ग्रहयोग, आलेख योग आणि शनिमंगळाचे योग, इतर दृष्टीयोग आणि गर्भयोग योग, मिलन म्हणजे गोचरीचं मिलन आणि दोघांच्या कुंडलीचं मिलन, प्रत्येक भावाचं मिलन, प्रत्येक भावस्वामीचं मिलन. आणि एक प्रश्न असा येतो त्याच्यामध्ये की मुलगी ही मुलाच्या घरामध्ये कोणत्या स्थानामध्ये जाणार आहे हे जन्मकुंडलीच्या माध्यमातून नव्हे तर विवाहाच्या कुंडलीच्या माध्यमातून आपल्याला कळते. ती जर अष्टमस्थानामध्ये गेली तर तिचं आयुष्य कमी होईल, ती जर अनारोग्याच्या ठिकाणी गेलं तर ती आरोग्याने पीडित होईल, ती धनाच्या ठिकाणी गेली तर ती धनवंती होईल, तिच्या हाती किल्ल्या येतील, ती भाग्याच्या ठिकाणी गेली की मग तिचे भाग्याचे पावले उम उमटतील. तसंच मुलाच्या कुंडलीमध्येही मुलीचं स्थान आणि मुलीच्या कुंडलीमध्येही मुलाचं स्थान काय असते हे बघण्याचा प्रयत्न जाणकार ज्योतिषांनी अवश्य करावा, न मगच निर्णय द्यावा, म्हणजे आपल्याला यथायोग्य मार्गदर्शन करता येते. असो, अजून एक माझं मार्गदर्शन ज्यांना हवं असेल ते मार्गदर्शन व्हॉट्सअपद्वारे पण मी चालू केलेलं आहे. आपण मोबाईलद्वारे पण बो बोलू शकतात. परिपूर्ण मार्गदर्शन होतो. जन्मकुंडली ज्यांना करायचं असेल ती पण सेवा आहे. जन्मकुंडली कॅम्प्युटर कुंडली आम्ही कधीही करत नाही. कॅम्प्युटर कुंडलीवर माझा विश्वास नाही. हस्तलेखन माझी कुंडली असते. असो, आमची ब्रह्मांड ज्योतिष शास कार्यालयाची कुठेही शाखा नाही. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रम समापन करूया.